नमस्कार, सीमा मराठी किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज बनवूया थिएटरच्या बाहेर मिळणारे bhajke harbhare घरच्या घरी, ते पण रेतीचा वापर न करता. थंडीच्या सीझनमध्ये भरपूर हिरव्या पालेभाज्या आल्या आहेत आणि स्वस्तही आहेत. तर बघा, इथे मी 2 हरभऱ्याच्या जुड्या आणल्या आणि त्यातले हरभऱ्याचे दाणे काढून घेतले. आणि हे जे हरभरे आहेत ते आपल्याला सालासकटच ठेवायचे आहेत, ते सोलून घ्यायचे नाहीत. आता हे सर्व हरभरे मी एका कुकरमध्ये काढून घेत आहे. आणि हे हरभरे तुम्ही जर एकदा बनवले ना तर सारखे सारखे बनवाल, बाजारात अजिबात जाणार नाही. तुम्ही पाहू शकता या हरभऱ्यांमध्ये मी हे एवढं मीठ घातलेलं आहे. मीठ इथे मी थोडंसं जास्तच वापरलेलं आहे. आता यात आपल्याला पाणी घालायचं आहे, पण पाण्याचा वापर जास्त करायचा नाही, हरभरे भिजतील एवढंच पाणी घालायचं. तुम्ही बघू शकता इथे मी अगदी मोजकंच पाणी घातलेलं आहे. आणि हे हरभरे कुकरच्या तळाला असे दाबून घेतले आहेत. आता मी कुकरला झाकण लावून घेत आहे आणि लक्षात ठेवायचं, कुकरची एकच शिट्टी करायची. तुम्ही पाहू शकता कुकरची एक शिट्टी झाली आहे आणि मी हे झाकण काढून घेतलं आहे आणि आपले हरभरे मस्तपैकी शिजलेले आहेत. हे हरभरे मी एका चाळणीमध्ये काढून घेतले आहेत आणि थंड होण्यासाठी ठेवणार आहे, म्हणजे यातलं आहे नाही ते पाणीसुद्धा निघून जाईल. हरभरे थंड होण्यासाठी याला 15 मिनिटं लागतील आणि हरभरे थंड करण्यासाठी तुम्ही चाळणीचाच वापर करा, म्हणजे यातलं पाणी निघून जाईल. 15 ते 20 मिनिट झालेले आहेत आणि आपले हरभरे पूर्णपणे गार झाले आहेत. चला आता पुढची महत्त्वाची प्रोसेस करूया, म्हणजे याला बाजारसारखी चव येईल. इथे मी लोखंडी तवा घेतलेला आहे आणि त्यात सर्व हरभरे घातले आहेत. जर तुमच्याकडे लोखंडी तवा नसेल तर तुम्ही जाडबुडाची कढई वापरू शकता. आता आपल्याला हे हरभरे छान बराच वेळ परतून घ्यायचे आहेत. हलवत हलवत मी हे असे हरभरे परतून घेत आहे. जवळजवळ 5 ते 6 मिनिट हे हरभरे मी परतून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता आपले हरभरे भाजून तयार झालेले आहेत. एकदा तुम्ही असे हरभरे नक्की करून बघा. रेतीचा वापर न करता सुद्धा या हरभऱ्याची चव थिएटरच्या बाहेर मिळणाऱ्या हरभऱ्यासारखीच लागते. तरी अशी हरभऱ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.